नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तात्यासाहेबाचा PA कामगारांना बोलतो, चला लवकर भरा, सत्या यायच्या आत हे सगळं क्लिअर झालं पाहिजे, म्हणून नशेची पाकिटं भरायला सांगतो. जाधव सर बोलतात मंजूला, तात्यासाहेबाचा एक कार्यक्रम आहे तेव्हा तुला बंदोबस्ताचं बघायचं आहे. तर मंजू येस सर बोलते. इकडे तात्यासाहेब म्हणतात भाषणामध्ये, आमचं रक्त चेक करा तुम्ही, आमच्या रक्तात दारूचा एकही अंश सापडणार नाही, जर सापडला तर समाजकारण सोडून देईन मी, असं बोलत असतात. इकडे रस्त्यावर गाड्यांची चेकिंग चालू असते. पोलीस कॉन्स्टेबल खुसपुटे सत्याला म्हणतो, तुमची परवानगी असेल तर चेक करतो. तर सत्या तात्यासाहेबावर विश्वास असल्यामुळे तो म्हणतो, बिनधास्त चेक करा. तर पोलिसांनी टेम्पो चेक केल्यानंतर त्यांना तिथे नशेची पुडी सापडते. म्हणून तो कॉन्स्टेबल म्हणतो, साहेब नशेची पावडर पुडी सापडली आहे म्हणल्यानंतर सत्याला धक्काच बसतो. तर पुढील भागात सत्या तात्यासाहेबांना फोन करून विचारेल का? धन्यवाद.